नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहे हे काजू कतली. काजू कतली नाही, ही शेंगदाण्याची काजू कतली म्हणू शकता किंवा शेंगदाण्याची बर्फी. एकदम झटपट होते आणि एकदम मस्त. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धा किलो. तुम्ही कपानी किंवा वाटीनी सुद्धा मोजून घेऊ शकता. आणि एकदम लो फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे डाग डाग पडले नाही पाहिजे शेंगदाण्याला, नाहीतर आपल्या बर्फीचा कलर काळपट होऊ शकतो. एकदम मीडियम टू लो लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे. नवरात्राचा उपवास चालू आहे तर ही उपवासासाठी पण एकदम बर्फी मस्त आहे आणि मिठाई म्हणून सुद्धा बनवू शकतो आपण. एकदम झटपट बनते आणि खूप छान बनते आणि एकदम सोपी पद्धत आहे आणि आपल्या घरच्या सामानामध्ये बनवलेली आहे, म्हणजे एक्स्ट्राचं काही सामान लागत नाही ह्याला. असे थंड होऊ दिलेत आणि त्याचं साल काढून घ्यायचे. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला न अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. हे अशा पद्धतीने सर्व त्याचे साल काढून घ्यायचे, शक्यतो नाही राहिलं पाहिजे साल, म्हणजे एकदम आपली काजू कतलीसारखी katli बनते, पांढरी शुभ्र. एकदम कमी बजेटमध्ये काजू कतली बनवू शकते, अशी बनवून पहा नक्की. आणि कुणीही पहिल्यांदा बनवली तरी बनवू शकाल अशी पद्धत आहे आणि परफेक्ट मेजरमेंट सांगितलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. साल काढून घ्यायचे आपल्याला झाऱ्याने किंवा पाखडून पण घेऊ शकता. हे थोडंसं मोठं एखादं राहिलं तर अशा पद्धतीने पाखडून घेतलंय मी. आणि हे छोटी वाटी म्हणजे सात आठ काजू टाकलेत, नाही टाकले तरी चालतील, ऑप्शनल आहेत.
आणि पल्स मोडवरती आपल्याला ह्याला फिरवून घ्यायचं, एकसारखं नाही फिरवायचे, चालू बंद चालू बंद करायचे. पल्स मोडवरती उलट्या साईडने फिरवून, म्हणजे ते शेंगदाण्यामधले तेल सुटले जात नाही. आणि त्याला गाळून घ्यायचे आपल्याला, फाय म्हणजे असं बारीक करून घ्यायचे. अशा पद्धतीने गाळून घ्यायचे. जे मोठं राहिलंय त्याला परत फिरवून घ्यायचे आपल्याला पहिल्यासारखं. थोडंसं तेल सोडलेलं आहे त्यांनी, त्यामुळे थोडा वेळ लागतोय गाळायला. खूप मस्त बनते आणि एक दो तीन आठवड्यापेक्षा जास्त म्हणलं तरी व्यवस्थित टिकू शकते. याच्या समोर काजू कतली सुद्धा तुम्ही म्हणाल की ही काजू कतलीच आहे. आता हे बनवून घेतलेलं पीठ म्हणू शकता की हे मोजून घेणार आहे मी, ह्याच्यावर मेजरमेंट ठरवायचे. आता हे तीन कप भरले तर याच्या अर्धी आपल्याला साखर घालायची किंवा कमी, मी थोडीशी कमी वापरणार आहे, अर्धी वापरली तरी चालेल. हे मिल्क पावडर घातली पाव कप, अजून घातली पाव कप तरी चालते. मिक्स करून घ्यायची. मिल्क पावडर जास्त जेवढी जास्त असेल तेवढी छान लागते. आणि ही साखर घेतली मी आता दीड कपाला थोडीशी कमी घेतली, म्हणजे आपण जे शेंगदाण्याचा कूट बनवून घेतलाय त्याच्या अर्धी घालायची. आणि साखर भिजेल एवढं पाणी घालायचंय. मी पाणी मोजून नसते घालत, साखर फक्त मोजून घ्यायची आणि ती भिजेल एकदम पाणी टाकायचं, ती भिजेल एवढंच पाणी घालायचं. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे हे. नक्की असं बनवून पहा चाचणी एखाद्या वेळेस बरोबर होते.
मी प्रत्येक चाचणीला अशाच पद्धतीने चाचणी घेत असते आणि आपल्याला फक्त एक तारी चाचणी घे पाक करायचा आहे, जास्त नाही. एक तार व्हायला लागले की लगेचच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण शेंगदाणे बारीक करून घेतलेले घालून घ्यायचे आणि छान लगेच मिक्स करायचे. आणि मिक्स झाल्यानंतर फक्त एक मिनिटभरच लो फ्लेमवरती आपल्याला चालू गॅसवरती त्याला मिक्स करायचे. थोडंसंच नंतर गरम करायचे, म्हणजे व्यवस्थित आपली katli व्यवस्थित होते. वेलची पूड घातली. आता एक मिनिटभर गॅसवरती हलवलं आणि लगेच त्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आणि थंड हो थंड म्हणजे जास्त थंड पण नाही होऊ द्यायचे. उपवासासाठी जर म्हणाल तर हा गोडाचा पदार्थ खूप छान आहे. हा बटर पेपरला मी तूप लावून घेतले, त्यावरती आपले ते मिश्रण थंड झाल्यानंतर घालून घ्यायचे. आता बऱ्यापैकी थंड झाले. असं व्यवस्थित लाटून घ्यायचंय त्याला थोडा अजून. तर थंड झालेलं आहे त्यामुळे मी हा प्लॅस्टिकचा कागद घातलाय आणि त्या म्हणजे ते व्यवस्थित लाटता येते म्हणून टाकलाय. बटर पेपर संपला होता, तेवढाच शिल्लक होता.
जास्त पातळ पण नाही करायचे आणि जास्त जाड पण नाही ठेवायचे. प्लेन करून घ्यायचे परत वरून. त्यावरती चांदीचा वर्क लावायचा आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल लावायचा तरी चालेल. खूप जपून लावायला लागतो, थोडंसं हे झालंय म्हणून ते एकाला एक चिकटल्या गेलंय. दोन लेअर होते ते एकाला एक चिकटल्या गेलेत. तर राहिलेला पण अजून चिटकून घ्यायचा आहे. खूप जपून लावायला लागतो. तर कट करून घ्यायचे आपल्याला. तर मी पट्टी ठेवून मी असं सरळ येण्यासाठी पट्टी पट्टीचा माप घेऊन असं कट केलेले आहे, म्हणजे सारखी येते, आकार सारखा येण्यासाठी. मस्त कट होते. अजून पूर्ण थंड नाही झालेले, थोडंसं कोमट आहे. कोमट म्हणजे जास्त. काजू कतलीचा आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हो, खूपच छान आकार आलाय.
ही एक katli काढून दाखवलेली आहे. पाहू शकता किती मस्त सॉफ्ट झाली आणि एकदम लूज पण नाही, एकदम मस्त परफेक्ट झालेली आहे. तर थोडा वेळ ठेवलं मी पंधरा वीस मिनिट रूम टेम्परेचरवरती, एकदम मस्त टाईट झाली, मस्त दिसते, पाहू शकता. ह्या काढून घेतलेल्या आहेत. वा, खूपच छान. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.